बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात आणि अशाच एका बाळाचं बुद्धिचातुर्य आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बीडच्या ध्रुव चरखा या बालकाने अवघ्या 2 वर्षाच्या वयामध्ये तब्बल वर्ल्ड रेकॉर्डला गवसणी घातल्याचं कळतंय. 2 वर्ष जेव्हा एखाद्या लहान बाळाला चालताही धड येत नाही, धडपडत चालण्याच्या या वयात ध्रुवने चक्क वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदवलेलं आहे. बीड शहरातील ब्राह्मणवाडी इथे चरखा कुटुंब मागच्या 60 वर्षांपासून वास्तव्यास आहे. याच कुटुंबात 30 जुलै 2023 ला ध्रुवचा जन्म झाला. हाच ध्रुव अवघा 5 महिन्याचा असल्यापासूनच त्याची आई म्हणजेच सौ अंकिता चरखा या आपल्या मुलासाठी प्रचंड मेहनत घेत आल्यात. ध्रुव युवराज चरखा सध्या बीडकरांसाठी कुतूहलाचा आणि कौतुकाचा विषय ठरतोय, पण यामागे त्याच्या आईचं म्हणजेच अंकिता चरखा यांचं योगदान हे अत्यंत मोलाचं आहे असंच म्हणावे लागेल. विविध देशांचे राष्ट्रध्वज ओळखणे, marathi इंग्रजी महिन्यांची ओळख असणे, श्लोक भजन म्हणणे इथपासून ते वेगवेगळ्या आकृत्या, पियानोच्या धून इतकं सगळं या बहुगुणी ध्रुवच्या बुद्धिमत्तेमध्ये सामावलेलं आहे. ध्रुवच्या या बहुआयामी कौशल्याची आणि बुद्धिमत्तेची वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डने सुद्धा दखल घेतली आहे. या चिमुकल्या ध्रुवचा अद्वितीय प्रवास फक्त बीडकरांसाठीच नाही तर संपूर्ण राज्यासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
कोणत्याही यशामागे आपण एकाला श्रेय नाही देऊ शकत. यामध्ये मला पूर्ण परिवाराची साथ लाभली आहे. सगळ्यांनीच तेवढं सपोर्ट केलं आहे आणि त्यांच्या सगळ्यांमुळे हे शक्य होऊ शकलं.
कसं
त्याला आम्ही कोणत्याही प्रकारचा क्लास वगैरे लावला नाही किंवा त्याच्यावर प्रेशर आणलं नाही, बर्डन आणलं नाही. तर त्याला हसत खेळत आम्हाला जसं जमेल, जसं शिकवता येईल त्या प्रकारे शिकवत गेलो आणि तो शिकत गेला.
काय काय?
त्याला बाराखडी येते, डायरेक्शन्स ओळखता येतात. मंथ्स म्हणतो तो, marathi months, English months, numbers बोलून दाखवतो. व्हेजिटेबल्स ओळखतो, फ्रुट्स ओळखतो, अलग-अलग कंट्रीजचे फ्लॅग्स वगैरे ओळखून दाखवतो.
शाळेत नेमकं?
एक दिवस एक इन्सिडेंट झाला ॲक्चुअली माझ्यासोबत. त्याला जेवण करवताना मी बऱ्याचदा त्याच्याशी हे कंटिन्यू बोलत राहायचे आणि तो मला असं वाटायचं की तो त्याच्याच नादात आहे, त्याचं माझ्याकडे लक्ष नाही आहे. पण एक दिवस अचानक मी बोलता-बोलता थांबले आणि मी थांबल्यानंतर पुढचं त्याने बोलायला सुरुवात केली. त्यावेळेस मला लक्षात आलं की माझं जरी लक्ष नाही आहे तरी तो पूर्ण ऐकतोय आणि त्याला ते सगळं समजलंय. त्यावेळेस मला लक्षात आलं की नाही, मी जे शिकवलंय ते त्याला त्यांनी ग्रास्प केलं आहे सगळं. आता तो उद्या 2 वर्षाचा पूर्ण होईल आणि आम्ही साधारण एक 2 ते 3 महिन्यापूर्वी त्याचं अप्लाय केलं होतं वर्ल्ड वाईड बुकसाठी.
त्याची दखल घेतलेली आहे.
हां, एक साधारण महिना 2 महिन्यानंतर आम्हाला अप्रूव्हल वगैरे आलं आणि त्याच्यानंतर त्याची जी रजिस्ट्रेशन आहे ते झालं वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये.
एक.
कोणत्याही बाल्याला घडवताना आईचा रोल हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे जेवढं आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करता येईल, कारण हो ना हो ही आपली पुढची जनरेशन आहे. फक्त आपलीच नाही तर ती पूर्ण देशाची संपत्ती आहे. तर त्याच्यावर जेवढं फोकस आपल्याला करता येईल तेवढं आपण केलं तर आपण नक्कीच एक उज्ज्वल भविष्य मुलांचं घडवू शकू. आणि याच्यात सर्वांना विनंती आहे की पूर्ण परिवाराने सुद्धा साथ दिली पाहिजे.